आजचा जो बायोडेटा आहे तो एका वकील मुलीचा आहे आणि ते सुद्धा लग्नासाठी एक वकील मुलगा शोधत आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही व्यक्ती जर का वकील असेल आणि तोही जर का वकील मुलगी लग्नासाठी शोधत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच Shivraj Maratha Vadhu Var केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलगी ही शेतकरी कुटुंबातील असून मुलीने बी एस सी केल्यानंतर वकिलीचं शिक्षण तिचं तिने पूर्ण केलेलं आहे आणि मुलगी सध्या पुणे येथे वकिलीची प्रॅक्टिस करत आहे. मुलीचे जन्मवर्ष एकोणीसशे शहाण्णव आहे. उंची मुलीची पाच फूट चार इंच आहे. रंग गोरा आहे. त्यांच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ आहेत. मुलीचे भाऊ सुद्धा उच्च शिक्षित आहेत. मूळ हे सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांच्या अपेक्षा जो कोणी मुलगा असेल तो होतकरू असावा, मेहनती असावा. मुलाचं मूळचं गाव हे सातारा किंवा पुणे जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं आणि तो मुलगा त्याची वकिलीची प्रॅक्टिस हे पुणे शहरामध्ये करणार असावा. मुलाचं जन्मवर्ष हे जास्तीत जास्त एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत असावं. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल, वकील असेल आणि तोही जर का लग्नासाठी एक वकील मुलगी पाहत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा. आणि असंच आपल्याकडे उच्च शिक्षित मराठा समाजातील भरपूर मुला मुलींची सोय असतात. त्यामुळे नक्कीच कोणीही तुमच्या ओळखीचा मित्र किंवा मैत्रीण जर का मराठा समाजातील असेल आणि लग्नासाठी एक चांगलं शंभर टक्के विश्वसनीय वधूवर केंद्र पाहत असतील तर आठवणीने आपल्या Shivraj Maratha Vadhu Var केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. स्क्रीनवरती तुम्हाला जे दोन नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती कृपया फोन करा. फोन करताना विनंती आहे, सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फक्त संपर्क करावा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.